नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज ऑफिसला मी विकली ऑफ घेतला होता आणि घरातली सगळी कामं मला सकाळपासून करायची होती, पण अनफॉर्च्युनेटली श्रीची तब्येत थोडीशी खराब झाली, म्हणजे त्याला फीवर होतं काल रात्रीपासून खूप. सो मी सकाळपासून काही कामं नाही केली, म्हणजे त्याच्या पाठीच माझा वेळ गेला. त्याला नाश्ता दे, जेवण दे, त्याला डोक्यावरती घड्याळ ठेव, असं करत करत माझा वेळ गेला. सो मी आता संध्याकाळच्या वेळेस 4, 4:30, 5 वाजलेले आहेत आणि बाहेर पूर्ण काळोख झालेला आहे. तुम्हाला दाखवते मी बघा, पाऊस यायची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळचे 4:30, 4:15, 4:30 वाजलेले आहेत आणि एवढा काळोख झालेला आहे, पूर्ण आभाळ भरलेला आहे बघा, पूर्ण अंधार झालेला आहे. आणि ही माझी बेडरूमची, आमची जी बेडरूम आहे त्याची ही गॅलरी आहे. मी खूप दिवस तुम्हाला कधी दाखवली नव्हती. तिकडे AC आम्ही स्टोअर केलेला आहे, म्हणजे लावून घेतलेला आहे आणि हा पाईप आहे ACचा. सो येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आम्ही विचार करते, माझा असा विचार आहे इथे मला सगळी झाडं लावायची आहेत. हे बघा, सगळं आम्ही सामान इथे स्टोअर केलेलं आहे आणि गॅलरी छोटी आहे, म्हणजे लांबीला आहे पण रुंदीला खूप छोटी आहे. सो मला इथे आता आम्ही क्लीन करायला काढली आहे सगळी गॅलरी, कारण आता पाऊस पण येईल म्हटलं मग धुवून घेते. आणि हे माझं बेडरूम आहे इकडे आणि ह्या बेडरूमला कलर मीच दिलेला आहे. इथे तुम्ही बघत असाल ग्रे आणि स्काय ब्ल्यू असा कलर मी इथे बेडरूमला दिलेला आहे. आणि हे त्या दिवशी TV आम्ही घेतला तेव्हापासून हे इथेच आहे, कारण की ह्यामध्ये आम्ही दुसरा TV टाकून ठेवला आहे. जो आपला जुनावाला TV होता तो आम्ही ह्याच्यामध्ये टाकून ठेवला आहे बघा. जुनावाला TV आपण इथे ठेवलेला आहे, कारण की दुसरा काही ऑप्शन नव्हता. आणि माझी सेल्फी स्टिक म्हणजे माझा ट्रायपॉड पण त्याच्यामध्येच ठेवला आहे, पण हा ट्रायपॉड माझा खराब झालेला होता, सो म्हणून तिथेच ठेवून दिलेला आहे हा ट्रायपॉड. आणि आपण आता हा एवढा मोठा बॉक्स ठेवायला जागा नाही आहे म्हणून सध्या मी ह्याला इथेच स्टोअर करून ठेवलेला आहे. आणि जरा म्हटलं आज थोडं क्लीन करून घेऊया, वेळ आहे तर झाडू मारून घेऊया. आणि हे बघा, हा माझा पूर्ण बेडरूम आहे. असा थोडासा पसारा आहे बेडरूममध्ये, आवरायचा आहे.
इथे आम्ही AC लावलेला आहे. ACचा कॉम्प्रेसर बाहेर तुम्हाला दाखवलं मगाशी मी. इथे AC आम्ही लावलेला आहे. अशा प्रकारे माझे हे कर्टन आहेत. खूप असे लाँग विंडोज आहेत बेडरूमला, बघा भरपूर लाँग विंडोज आहे. आणि इथे वॉलवरती मी दोन फोटोज लावलेले आहेत, फोटो फ्रेम. ही मला खूप वर्षापूर्वी म्हणजे 4-5 वर्षापूर्वी बड्डेला गिफ्ट भेटलेली आहे. माझी एक मैत्रीण आहे प्रज्ञा म्हणून, तिने मला ही बनवून दिलेली होती. आणि आम्ही अलिबागला गेलो होतो, तिथले सगळे फोटोज आहेत ह्याच्यामध्ये. हे बघा सगळे फोटो त्यामध्ये लावलेले आहेत श्रीचे आणि माझे. खूप आम्ही एन्जॉय केलं होतं तिथे सगळे दिन. आणि मला पण म्हणजे जेव्हा तिने दिले तेव्हा मला पण माहिती होतं तिने मला हे गिफ्ट दिलं आहे. खोलल्यावरती मी एवढी म्हणजे शॉक झालेली आणि एवढी सुंदर ही फ्रेम होती. बरेच वर्ष झाले तिला आता. बघा तुम्ही बघत असाल इथे असा लाँग फोटो आहे हा आणि बाकी सगळे छोटे छोटे फोटो आहेत. आणि त्याच्या बाजूला मला लास्ट इयरच्या बड्डेला मला माझ्या ऑफिसमधल्यांनी सगळ्यांनी मिळून टीमने ही फ्रेम दिली होती. इथे तुम्हाला माझे बर्थडे कळेल कधीची आहे ते, कळलं तुम्हाला 11 जून, 11 जून. आणि इथे एक छान मेसेज लिहिलेला आहे, I am so grateful have a such. खूप सुंदर असा मेसेज लिहिलेला आहे बघा. आणि सगळे फोटो माझ्या कुठून चोरतात हे लोक मला पण माहीत नाही कुठून ह्या लोकांना माझे सगळे फोटोज मिळतात. खूप छान अशी फ्रेम केलेली आहे. हा फोटो आम्ही लास्ट टू लास्ट इयरला माथेरानला गेलो होतो तेव्हातला हा ट्रेनमधला फोटो आहे तेव्हाचा हा. आणि बाकी असे कधी मध्ये सेल्फी काढलेले. हा अलिबागचा फोटो आहे, हे पण अलिबागचे फोटो आहेत. हे महाराष्ट्र दिनच्या वेळेला आम्ही नऊवारी घातलेली होती. हे माथेरानचे फोटो आहेत. खूप असे वेगवेगळ्या टाईप्समध्ये फोटो आहेत. खूप छान अशी फ्रेम बनवून दिलेली आहे त्यांनी मला आणि म्हणून मी ती इथे लावून ठेवलेली आहे बेडरूमला माझ्या. आणि इथे आपलं माझं एक म्हणजे मास्टर बेडरूम असल्यामुळे इथे टॉयलेट बाथरूम दिलेला आहे आम्हाला. आणि इथे मी त्याचा स्विच आहे, वरती छोटंसं असं फ्लॉवरचं स्टिकर लावलं आहे मी. थोडंसं आता पसारा मला सगळा आवरायचा आहे. बघा मी झाडू घेतलेलाच आहे हातामध्ये, झाडू मारायला घेतलेला आहे. कचरा सगळा काढते आहे कारण त्या दिवशी पाऊस पडल्यामुळे खूप असं धूळ आली होती आणि घरामध्ये पाणी पण खूप आलं होतं. सो मला इथे शेड पण लावलेलं नाही आहे वरती, सो ते शेड पण लावून घ्यायचं आहे.
म्हटलं चला आता सगळं पटापट आवरून घेऊया, झाडू वगैरे मारूया आणि चहा ठेवूया मग मस्तपैकी, कारण की इथं पाऊस तर काय अजून सुरू नाही झालेला आहे आपला, फक्त असं थेंब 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 गळतो आहे. आणि जेव्हा मी इथे गार्डनिंग करणार आहे तेव्हा तुम्हाला मी तो व्हिडिओ शेअर करेनच. मला पूर्ण इथे झाडं लावून घ्यायची आहेत. जी माझ्या हॉलच्या गॅलरीमध्ये झाडं आहेत तुम्हाला दाखवते मी. हे बघा, ही हॉलच्या गॅलरीमध्ये झाडं आहेत. ही झाडं सगळी काढून मला बेडरूमच्या गॅलरीमध्ये लावायची आहेत. तर जेव्हा मी इथे बनवेल पूर्ण गार्डन तेव्हा तुम्हाला मी शेअर करणार आहे व्हिडिओ, तुम्ही तो नक्की बघा. चला मग पटापट आपण सगळं आवरून घेऊया आपली कामं आता जी राहिलेली आहेत ती.
अशा पद्धतीने माझा कामाचा दिवस चालू झालेला होता. संध्याकाळी दिवस तर पूर्ण माझा असाच कामामध्ये आणि श्रीच्या पाठीमागे गेला होता आणि त्यामुळे संध्याकाळी पावसाने पण खूप अंधार केला होता 4:30-5 वाजता आणि म्हणजे खूप असा मुसळधार पाऊस पडेल असं वाटत होतं आणि नंतर थोड्या वेळाने पाऊस सुरू झालाच. सो मी म्हटलं चला इथे थोडंसं, कारण की आज माझ्या सुट्टीचा बेत तोच होता की आराम करायचा थोडा वेळ, म्हणजे अर्धा दिवस, आणि नंतर घरातली सगळी कामं आवरायची, कारण ऑफिसमुळे मला डेली शक्य होत नाही तेवढं सगळं आवरणं, म्हणजे डीप क्लिनिंग करणं. सो मला आज डीप क्लिनिंग करायचं होतं आणि थोडंसं काही घरातल्या वस्तू जरा चेंजेस करायचं होतं, तर त्यासाठी मी इथे मग संध्याकाळी कामाला लागली. आणि हे बघा, ही झाडं माझी इथे सगळी लावलेली आहेत आणि पाऊस ऑलमोस्ट सुरू झालेलाच होता, म्हणजे जवळजवळ 5:30, 5-5:30ला बघा जोरात पाऊस पडतो आहे, मुसळधार पाऊस असा आलेला आहे. तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल. खूप असं जोरात पाऊस चालू झालेला इथे. आणि ही बेडरूमची गॅलरी आहे, तिथली झाडं सगळी मला इथे शिफ्ट करायची आहेत. सो मी ठरवलं होतं की तिकडे सगळी झाडं मला इकडे ह्या बेडरूमच्या गॅलरीमध्ये आणून ठेवायची होती. सो ती जी बाहेरची हॉलची गॅलरी होती ती मला क्लीन करून, साफ करून मोकळी करायची होती, कारण तिथे बसायला वगैरे मी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि घरी असले की बघा हे अशी काय ना काहीतरी जुगाड करावे लागतात, <laughs> त्याला जुगाडच म्हणू शकतो, कारण की घरातली काही जागा जी असते, मोकळी जागा असते, त्याचा यूज आपण कसा करू शकतो. तर काही नेसेसरी नाही की कुठल्या गोष्टी म्हणजे पैसे खर्च करूनच आपल्याला तिथले कपाट घेतले पाहिजे किंवा प्लाऊड आणलं पाहिजे किंवा काही अशा गोष्टी केल्या पाहिजेत, असं काही गरजेचं नाही आहे आणि पैसे खर्च करायची पण गरज नाही आहे. घरामध्ये तुमच्या ज्या काही वस्तू अवेलेबल असतील त्यातून तुम्ही हे सगळे जुगाड करू शकता किंवा घर तुम्ही तुमचं सेट करू शकता. म्हणजे जी मोकळी जागा आहे त्याचा यूज कसा करायचा, त्याचा वापर कसा करायचा ते तुम्ही इथे बघू शकता. आणि मी असाच घरामध्ये इथे एक जुगाड केलेला आहे. माझ्याकडे एक मिक्सरचा बॉक्स होता, त्याच्यामध्ये मी सगळ्या शूज, जे नवीन शूज, चप्पल्स वगैरे होते ते ठेवून दिल्या आणि ही इथे काठी बांधून खाली त्याच्यामध्ये तो बॉक्स ठेवला वरती आणि नंतर मग वरती जे काय आपले पायपुसणी वगैरे होतं त्या बॉक्सच्या वरती आपण ठेवून देऊ शकतो. तर मग आता तेच चालू होतं, ते म्हणजे बॉक्स दिसत होता म्हणून त्याला लांब करून ठेवू किंवा असं घडी घालून ठेवू, ह्याचंच मी किती वेळ झाले माझे ते प्रयोग चालू होते. आणि फायनली मग ते सेट करून टाकलं आणि जो काय माझा चपलांचा पसारा होता तो सगळा क्लीन झाला आणि ते एका साईडला मस्त राहिलं व्यवस्थित. तर तुम्ही पण असे काही ना काहीतरी जुगाड घरामध्ये असतील त्या वस्तूपासून करू शकता. सो मी ही गॅलरी पूर्ण इथे खाली केली आणि चपलावरती ठेवून दिल्या आणि गॅलरी पूर्ण धुवून घेतली, छान लिक्विड वगैरे टाकलं आणि झाडूने छान घासून वगैरे ती गॅलरी मी क्लीन केली, कारण मला तिकडे झाडं ठेवायचे होते. विचार चालू होता माझा की ती गॅलरी आतमध्ये घेण्याचा, म्हणजे बेडरूम थोडासा वाढवायचा, पण शेवटी बोलतात ना गॅलरीमध्ये उठण्या बसण्याचा, उभं राहण्याचा, तिथला व्ह्यूचा आनंद घेण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये म्हणा, तिथे बसण्याची मजा काहीतरी वेगळीच असते. म्हणून माझी हॉलची गॅलरी थोडीशी मोठी आहे, तर ती मी खाली केली. तिथे मी चेअर ठेवलेली आहेत बसायला, एक छोटं टेबल ठेवायचं आहे. कधी आपण पावसाळ्याच्या वेळी किंवा थंडीमध्ये वगैरे टी कॉफी वगैरे ते बसून आपण सुट्टीच्या दिवशी आपण घेऊ शकतो. म्हणून मला ती गॅलरी खाली करायची होती. सो मला तिथली झाडं कुठे काढायची, मग ती मी ह्या गॅलरीमध्ये शिफ्ट केली. आणि मी दर 6 महिन्याने किंवा वर्षाने असे चेंजेस घरामध्ये करत असते. किंवा माझा दुसरा जो बेडरूम आहे त्याला पण गॅलरी नाही आहे, पण त्याला बॉक्स टाईप मी ग्रिल लावलेली आहे, तर तिथे मी नेऊन कधी कधी झाडं ठेवते. पण तिकडे कसं ते आउटसाईड बेडरूम असल्यामुळे तिकडे झाडांवरती कधी कधी माझं लक्ष जात नाही.
मग निर्णय घेतला. आणि ही माझी बघा हॉलची गॅलरी आहे आणि किती घाण झाली आहे, तर ती मला क्लीन करायची आहे. तिकडची सगळी झाडं मी शिफ्ट करणार आहे बेडरूमच्या गॅलरीमध्ये. आणि इथे मस्त अशी लाईनीत, कारण ही लांबीला खूप मोठी गॅलरी आहे, रुंदीला कमी असली तरी पण. आणि हे बघा, हा पण बॉक्स माझा खूप यूज झाला, मी फेकून दिला नाही म्हणून तुम्हाला त्याचा आता वापर झालेला आहे. तर मी सगळी झाडं इथे आणून ठेवलेली आहे. आणि जी काय त्याची जी पानं वगैरे जी पिकलेली होती किंवा काही जास्वंदीची मी झाडं लावली होती, फांद्या लावलेल्या, त्या फांद्या सुकल्या होत्या, तर त्या फांद्या पण मी काढून टाकल्या. आणि हे माझं शोचं झाड आहे. काही जण हे झाड घरामध्ये ठेवतात, पण मी त्याला गॅलरीतच लावलं आहे, मस्त पसरलं आहे. त्याला मी साईडने छान असं कटिंग केलं, जी पानं त्याची लांब झाली पण कॉर्नरला म्हणजे एकदम शेंड्याजवळ येऊन ती अशी सुकली होती. तर मी त्याला छान असं कटिंग करून घेतलं, मस्त असं गोलाकार साईडने छान कटिंग केल्यावर त्याला मस्त अजून पानं फुटतात आणि मस्त तो असा पसरतो असा आणि पिसाऱ्यासारखा, तो खूप छान वाटतो पसरल्यावरती. आणि हे बघा, हे सगळं मी असं छान सेट केलेलं आहे. एका साईडला तो जो पाण्याचा जार आहे तो ठेवलेला, त्याच्यावरती एक वस्तू होती आणि त्यावरती श्रीचा बॉल होता. आणि ज्या वेली होत्या माझ्याकडे, म्हणजे मनी प्लांट होती आणि कृष्ण कमळाची माझ्याकडे वेल आहे, तर ते वेल मी छान अशा ग्रिलला म्हणजे वेटोळे घालून ठेवले, जेणेकरून ती जास्त खाली जाणार नाही, कारण त्या वाढत गेल्या की खालच्या मजल्यापर्यंत पोचतात, म्हणून त्याला मी वरती असं जरा वेटोळे करून ठेवलेले आहेत. त्या खालून सुकत चालल्यात पण पुढे वाढत चाललेल्या आहेत. आता जेव्हा पाऊस येईल तेव्हा त्याला छान ग्रोथ होईल. सो अशा प्रकारे माझी गॅलरी मस्त सेट झालेली आहे इथे सगळी झाडं वगैरे. आता जरा जेव्हा पाऊस चालू होईल थोडासा तेव्हा मी अजून काही झाडं आणून लावेल. सध्या मी हेच झाडं ठेवलेली आहेत, कारण की गरमी पण खूप आहे. जेवढा पाऊस पडायला पाहिजे, थंड व्हायला पाहिजे, तसं अजूनपर्यंत म्हणजे पावसाळा ऋतू हा चालू नाही झालेला आहे असं म्हणता येईल. तर त्यामुळे उन्हाळ्यामध्ये हा पाऊस पडतो आहे. तर तरी पण माझी मोगऱ्याचं झाड पण तुम्ही बघत असाल तर ते पण झाड सुकलं होतं. सो मला खूप बरं वाटत होतं, मस्त छान असे गॅलरी माझी छान सजवली होती. आणि आता ह्या गॅलरीची माझी हालत बघा, एवढी घाण झाली होती, खूप खराब झाली होती, सगळा पसारा होता. सो मी तो सगळा पसारा आवरला आणि आवरून झाल्यावरती मग ह्या ग्लास पुसल्या, तिकडच्या विंडोच्या ग्लास पुसल्या, मग म्हणजे बेडरूमच्या ज्या माझ्या विंडोच्या ग्लास होत्या त्या पुसल्या, मग हॉलच्या ग्लास पुसल्या. आणि सध्या मी आज एवढंच काम केलं, कारण मला पण बरं नव्हतं आणि मला पण खूप सर्दी वगैरे झाली होती, डोकं वगैरे पण दुखत होतं. तरी पण मी वेळ काढून हे काम केलं, कारण की मला परत दुसरी म्हणजे सुट्टी मिळत नाही किंवा संडेशिवाय माझ्याकडे ऑप्शन नसतो आणि संडेला सगळेजण आम्ही घरी असतो. त्यामुळे मग जेवण, नाश्ता बिष्टा ह्यात थोडंसं रेस्ट, सकाळी लेट उठणं, ह्याच्यामध्ये वेळ जातो. मग मला हवी तेवढी मनासारखी साफसफाई अशी करायला मिळत नाही. म्हणून मग मी एवढं जेवढं माझ्याने पॉसिबल झालं तेवढं मी इथे केलं. म्हणजे मला पण नंतर थोडंसं थकवा जाणवायला लागला, कारण की दुपारी जेवल्याच्या नंतर मग मी संध्याकाळी उठल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाले आणि कामाला सुरुवात केली. तर ग्लास वगैरे छान इथे क्लीन करून घेतला मस्त, कारण की लहान मुलं म्हणजे जरी श्री खेळत असला का काही ना काहीतरी हात बोट वगैरे त्याला लागतं किंवा आपलं पण असं पाण्याचं, आणि माझं कसं पाण्याचं कॉक तिथे आहे बेडरूमच्या सॉरी हॉलच्या गॅलरीमध्ये. तर वरती मी टाकी लावलेली आहे पियाच्या पाण्याची, त्यामुळे मी तिथे पाण्याचं कनेक्शन करून घेतलेलं आहे. कारण की झाडं माझी होती म्हणून लगेच पाणी घालायला, आणि मी आधी मशीन जी वॉशिंग मशीन असते ती मी बाहेर ठेवली होती, म्हणून पाण्याचं कनेक्शन तिथे करून घेतलेलं होतं. पण ते इमर्जन्सीला केव्हा तरी कामाला येतं म्हणून मी ते नळ तसाच ठेवलेला आहे, तो मी काढला नाही आहे. आणि हे बघत असाल तुम्ही अशा प्रकारे आपली गॅलरी छान अशी क्लीन झाली आणि पाऊस पण मगाशी जो धोधो पडत होता तो बंद झाला आहे आणि पूर्ण असं आभाळ मोकळं होऊन पूर्ण पिवळं जरद झालेलं आहे. असं एकदम क्लायमेट वेगळं झालेलं आहे. आणि माझी गॅलरी पण इथे खूप छान अशी मस्त क्लीन झालेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण चेअरवरती म्हणा खाली मांडी घालून बसू शकतो आरामात. आणि एवढी छान अशी मोठी गॅलरी आहे माझी, म्हणजे 5-6 लोकं आरामात बसू शकतात एवढी माझी मोठी गॅलरी आहे. आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघत असाल कसं झालेलं आहे. सो म्हटलं चला आता सगळी कामं आवरलेली आहेत, माझी बेडरूमची गॅलरी पण सेट झाली आहे, वरती सगळं सेट झालेलं आहे. सो थोडासा चहा ठेवूया, नाश्ता वगैरे करूया आपण आणि फ्रेश वगैरे होऊन आणि रिलॅक्स होऊया, कारण मला खूप भूक लागली होती. सो मग मी किचनमध्ये आली आणि बाहेरचं वातावरण तुम्ही बघत असाल कसं झालेलं आहे. सो म्हटलं गरमागरम चहा तर नक्की झाला पाहिजे. सो मी इथे दूध होतं, दुधामध्येच मी चहा पावडर, साखर वगैरे घातली आणि इथे असा मस्त गरमागरम चहा अद्रक घालून केलेला आहे, कारण मला चहामध्ये अद्रक लागतोच, तुम्हाला लास्ट टाईम पण म्हणालेली होती. तर मंडळी मी इथे चहा घेतला आणि माझं सगळं काम संपवून मी हा व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ माझा मंडळी कसा वाटलेला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता मी चहा घेते, मस्त फ्रेश होते आणि हा व्हिडिओचा एंड करते. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला मग पटकन जा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला रोज बघायला मिळतील आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला रोज येईल, म्हणजे तुम्ही माझं कुठलाही व्हिडिओ स्किप नाही तुमच्याकडनं होणार. चला मंडळी, पुन्हा भेटूया. बाय.